अ, मोरया.
गणपती बाप्पा मोरया. तुरा किती त्याचा छान बनवलेला आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम ट्रेडिशनल, बाप्पाला बाप्पांसाठी काहीतरी खास.
हा, म्हणजे बरोबर.
एकदम जड असतो, वजनदार, त्याला मेल म्हणतो आणि जे लाईट असतो त्याला फिमेल म्हणतो.
मेल फिमेल मध्ये आपण पाहतो ना, तर खूप बारीक काम आहे ते फुल वाट.
हो, म्हणजे बारा तास पेटणाऱ्या, चोवीस तास पेटणाऱ्या ओरिजिनल चंदन अत्तर आहे आमच्याकडे, जय जगन्नाथ अत्तर आहे, खड्यांची कंठी आहे, कापसाची कंठी आहे.
हा. अच्छा.
चार रुपये पासून स्टार्टिंग आहे, ते कमी.
ओके. नमस्कार मंडळी, मी तुमची मुंबईची चेडवा. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये असलेलं कबूतरखाना, अगदी त्याच्या आतमध्ये असलेलं बाप्पा मोरया हे शॉप. या शॉप मध्ये मी आली. या शॉपचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नसेल बघितले तर नक्की पहा, कारण बरेच यांच्याकडे पूजेची सामग्री, खास मार्गशीर्ष महिन्याच्या देवींचे मुखवटे हा व्हिडिओ मी केलेला. त्याचप्रमाणे आज मी हा व्हिडिओ करते जो आपले गणपती येतात आहे, माघी गणेश गणपती पुढच्या महिन्यात एक तारखेला, त्याचा व्हिडिओ करते. कारण गणपती बाप्पांसाठी बरेच यांच्याकडे ज्वेलरी, त्याशिवाय पूजेची सामग्री हे सर्व आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. पण तुम्हाला यायचंय कुठे, कबूतरखान्याला उतरल्यावर बाप्पा मोरया हे शॉप कोणालाही विचारा, आतमध्ये आल्यावर तुम्हाला कोणीही सांगेल. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर मी आता आहे या शॉपमध्ये, जिथे आपण पाहणार आहोत आज बाप्पासाठी कंठी आणि बरेच काही फेटे, शेले, बाप्पाचे छान छान मुकुटे हे सर्व पाहणार आहोत. तर आता आपल्याबरोबर बाप्पा मोरया आहे हे शॉपचे दादा आहेत. वा, दादांनी सुरुवात खूप छान केली. अ, मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
अ, दादा, आता आपले माघी गणेश गणपती बाप्पा येतात आहे, तर त्यासाठी तुम्ही तर खूपच छान सजावट केली आणि बरेच तुमच्याकडे अशा फेटे आहेत, बरंच काही आहे, ते आता आपण या व्हिडिओत पाहूया.
हो, तर बाप्पा हो, बाप्पांचे आशीर्वाद आहे आणि आम्ही बाप्पा मोरया स्टोर्स तुमच्यासाठी खास यावर्षी माघी गणपतीसाठी आम्ही खास बाप्पांसाठी ओरिजिनल पैठणी कपड्यापासून बनवलेले फेटे बनवलेले आहेत बाप्पांसाठी.
हा. हा. हं.
ते लाईट वेट मध्ये आणि एकदम इको फ्रेंडली आहे. तुम्ही बघू शकता एकदम लाईट वेट मध्ये आहे.
हा. अच्छा, फेटे.
आणि या फेट्याचे जे कापड आहे ते आपलं ओरिजिनल ट्रेडिशनल पैठणी कापडचा सिमिलर कापड आहे.
वाव, मस्त मस्त.
त्याची तर तुम्ही बघू शकता की किती मोठी त्याची
हा. वरती फेट्याची हे
हो तुरा किती त्याचा छान बनवलेला आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता.
आणि माघी गणपती हे ना काही जणांच्या घरी दीड दिवसासाठी असतात, काही आपले अ, घरी पाच दिवसासाठी असतात, काही अकरा दिवसासाठी असतात. तर त्यासाठी जर आपल्या घरगुती गणपती असेल तर त्यासाठी हे छान छान असे फेटे आहेत आणि कलर कॉम्बिनेशन आपण पाहतोय, जशी आपल्या मूर्तीची साईज असेल त्याप्रमाणे इथे आपल्याला मिळून जाते.
हो, आपल्याकडे एक फूट पासून अडीच ते तीन फूटचे गणपती बाप्पासाठी ओरिजिनल ट्रेडिशनल हँडमेड पैठणी फेटे आहेत.
अडीच. हा, पैठणी. आणि ह्याला तुम्ही पाहताय ह्याला तुरा नाहीये आणि ही, हा जो फेटा घातलाय ह्या बाप्पाच्या ह्याला तुरा आहे. छान इथे असं मोत्याचं वर्क पण केलेलं आहे.
आणि हाही तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. ब्रूच छान लावले दादा, खरंच कॉम्बिनेशन छान वाटतं.
हो, हे हे एक एक पीस एक एक पीस आमचे अ, हे जे फेटे बनवणार, कलर कॉम्बिनेशन आम्ही जे बनवलं आहे ते इंडियाच्या सगळ्यात बेस्ट पैठणी मटेरियलचा सिमिलर मटेरियल मधून आम्ही बनवलेले आहे.
हा हा. ओके. आणि हा जो शेल आहे बाप्पाच्या छान अंगावर,
हो, त्याच्यामध्ये पण आम्ही अ, ब- भरपूर साईज आणि कलर्स तुम्हाला दाखवतो. अ, तुम्ही बघू शकता की आमच्याकडे वेगवेगळ्या साईज मध्ये पण अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या कलर्स मध्ये पण अवेलेबल आहेत.
हा खूप सुंदर आहे. अच्छा, कलर पण आपल्याला मिळतील. ओ छान आहे खरंच.
हा, तुम्ही बघू शकता याची बॉर्डर, याचे कलर कॉम्बिनेशन एकदम ट्रेडिशनल, बाप्पाला बाप्पांसाठी काहीतरी खास.
हा, म्हणजे अडीच फुटाच्या मूर्तीला एकदम परफेक्ट होऊन जाईल.
हो, बाप्पासाठी काहीतरी खास हवं असेल तर तुम्ही नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि थोडासा वेळ घेऊन या, कारण आपल्याकडे रश भरपूर असतो.
हो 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 छान आहे
तर बाप्पासाठी तुम्ही वेळ काढून या, तुम्हाला खरोखर आमची टीम भरपूर ऑप्शन दाखवायला कोऑर्डिनेट करतील.
दादा. आता हे तुम्ही आल्या आल्या आम्हाला टाळ्या वाजवून तुम्ही छान सुरुवात केली.
हो हो, हे ओरिजिनल टाळ आहे अ, बाप्पांसाठी.
हा
म्हणजे अ, बरेचसे लोकांना माहितीच नसतं की याच्यामध्ये मेल फिमेल व्हॉइस कसं ओळखायचं, याच्यामध्ये कसे झांज तार कसे यूज करायचे.
हा हा ओळखायचा, बरोबर. हा
तर आम्ही या वर्षी अ, आता नवीन फ्रेश स्टॉक आलेला आहे आणि साडेचारशे रुपये पासून दोन हजार रुपये पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा ओके. मग आता मला तुम्ही सांगा, मेल फिमेल तुम्ही व्हॉइस बोलला.
हो, म्हणजे कसं असतं की एक लेफ्ट किंवा राईट कुठला तरी एक अ, एकदम जड असतो, वजनदार, त्याला मेल म्हणतो आणि जे लाईट असतो त्याला फिमेल म्हणतो.
बरोबर, मेल बोलतो, फिमेल बोलतो.
म्हणजे जड आणि लाईट म्हणजे तो कॉम्बिनेशन असेल तेव्हाच त्याचा जो अ, झांजचा अ, नाद निघतो बाहेर, आवाज निघतो, तो आध्यात्मिक जे आपल्या पुराण्या काळामध्ये जसं अ, लिहिलेलं आहे त्या हिशोबाने बघा.
कॉम्बिनेशन. आवाज तो घुमत. हा हा राईट. खूप छान सांगितलं दादांनी आपल्याला. आणि हा हा एक वेगळा आहे का?
हो
हा. म्हणजे त्याचं कॉम्बिनेशन वेगळं आलं.
हो, म्हणजे मेल फिमेलच्या कॉम्बिनेशनच्या हिशोबाने ते अ, अ, मंजिरा आणि हे ताज झांज बनवलेले आहेत.
बरं.
अ, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आम्ही अ, आमचा स्पेशालिटी म्हणजे अ, अगरबत्ती.
हम्म.
म्हणजे बाप्पासाठी आपल्या घरी अ, अ, बाप्पा जेव्हा येतात तर सगळ्यांना काहीतरी खास हवा असतो की बाप्पा आले तर आपल्या पूर्ण आध्यात्मिक वातावरण झालं पाहिजे, एक डिवाइन ऍटमॉस्फिअर क्रिएट झालेलं पाहिजे, पॉझिटिव्ह.
खास आवाज. पॉझिटिव्हिटी आपल्या घरात राहते.
बाप्पा आले तर सगळं पॉझिटिव्हच आहेत, पण बाप्पांसाठी काहीतरी खास आहे.
हा खास.
तर आमच्या शॉपची सगळ्यात बेस्ट सेलर अगरबत्ती म्हणजे वक्रतुंड अगरबत्ती.
वक्रतुंड.
त्याच्यासोबत आमच्याकडे पवित्र सिरीज मध्ये चंदन, गुलाब, मंगलमूर्ती असे बरेचशा फ्रेग्रन्स अवेलेबल आहेत.
हम्म. दादा हे किती ग्राम आहे?
हे अडीचशे ग्राम आहेत, अ, साडेतीनशे रुपयाला आहे, साडेचारशे रुपयाला आहे. आणि अ, बाप्पांसाठी आम्ही खास अ, काढलेली धुपस्टिक म्हणजे बांबुलेस धूप आहे, सुख करता दुःख हरता. या धुपस्टिकच्या याच्यामध्ये अ, तीन वेगवेगळ्या प्रकारचे धूप आहेत आणि तिन्ही वेगवेगळ्या अप्रतिम सुगंध आहेत.
हम्म. हा. अप्रतिम आहे. आणि ह्याच्यात तीन वेगवेगळे आहेत.
हा, साडेचारशे रुपयाला तीस काडी आहे आणि एक काडी कमीत कमी एक तास पेटते.
एक तास पेटते.
हो, एक तास पेटते कमीत कमी.
अच्छा. कमी.
आणि बांबूलेस धूप आहे, हे पण अप्रतिम आहे. तशीच आमच्याकडे
दादा, तो आपण ह्या फेट्याची किंमत सांगितली का?
हो, अ, नाही, अ, या पेट्याची किंमत साडेचारशे रुपयापासून साडेसातशे पर्यंत आहे.
साडेचारशे पासून साडेसातशे.
हो, जशी साईज आहे तशी प्राइस आहे.
अच्छा. प्राइस आहे. अच्छा.
आणि याच्यामध्ये कमीत कमी चार पाच कलर कॉम्बिनेशन पण अवेलेबल आहेत.
अच्छा, या बाप्पाचाही शेला खूप छान दिसतोय.
हो, शेले आमच्याकडे दीडशे रुपये पासून साडेसातशे रुपये पर्यंत अवेलेबल आहेत.
साडेसात. आणि हा जो तुम्ही मुकुट दाखवताय,
हो, हा पण आमचा एक स्पेशल मुकुट बनवलेला आहे.
हा,
म्हणजे अ, ज्यांना पण आपल्या बाप्पांसाठी ट्रेडिशनल ऑर्नामेंट्स जे ज्वेलरी पाहिजे तर हे ओरिजिनल कलकत्ता पॅटर्न मध्ये कॉपर पासून बनवलेले आहेत आणि त्याला गोल्ड पॉलिश केलेला आहे. म्हणजे तुम्ही ओरिजिनल सोन्यासारखा दिसणारा मुकुट बनवलेला आहे.
गोल्ड पॉलिश. खूप सुंदर आहे हा मुकुट.
अ, याची प्राइस रेंज दोन हजार पासून पंधरा हजार रुपये पर्यंत जाते.
हम्म. अच्छा.
आणि हा एक मुकुट बनवायला कमीत कमी पाच ते सहा दिवस अ, कला अ, याची कलाला जातात.
हो,
तुम्ही बघू शकता किती बारीक काम आहे आणि हो, हाताने तासलेला काम आहे, तुम्ही बघू शकता.
बारीक काम आहे, खूप बारीक काम आहे बाप्पाच्या ह्या मुकुटाचं. हो, खूप बारीक काम आहे. इथे मध्ये आपण पाहतो ना, तर खूप बारीक काम आहे.
हो, म्हणजे हो,
ते फुल वाटतंय पण त्याच्यात पण खूप डिझायनिंग आहे.
आणि म्हणजे तुम्हाला ज्या साईजचा हवा असेल, जसं तुमचा डायमेन्शन मूर्तीची साईज असेल तेही आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो, पण त्याला वेळ लागतो.
हम्म. अच्छा.
जे आमच्याकडे अवेलेबल साईजेस आहेत ते तुम्ही बघू, अ, तुमच्या डायमेन्शनच्या हिशोबाने, साईजच्या वर, बाप्पाच्या अ, डोक्याच्या हि- हिशोबाने तुम्ही घेऊ शकता.
बघ,
किंवा तुम्हाला काहीतरी अ, विठ्ठलाचा किंवा कुठल्याही देवाच्यासाठी तुम्हाला बनवायचं असेल तरी बनवून मिळतो, पण त्याला वेळ लागतो.
म्हणजे यानंतरही आम्हाला काही रिक्वायरमेंट असेल तुम्ही बनवून देऊ शकता.
हो, आम्ही बनवून देतो. अ, हा, आमच्याकडे मोठ्या अगरबत्त्या पण आहेत.
अच्छा दादा, हे मोठ्या अगरबत्त्या आहेत स्टिक वाल्या.
हो, म्हणजे पाच तास, अ, हे चार तास पेटणाऱ्या, बारा तास पेटणाऱ्या, चोवीस तास पेटणाऱ्या.
हा. हा.
म्हणजे बाप्पा आल्या तर आपला रात्री लावताना म्हणजे एक दोन काड्या लावल्या तर ते सकाळपर्यंत चालत चालण्यासाठी आमच्याकडे.
हा. ही तर खूपच मोठी आहे दादा.
हो, ही बारा तास चालते.
बारा तास चालणारी, खूप मोठी आहे.
हो, आणि हे सगळ्या अगरबत्त्या हे इंडियन मेड आहेत, नो चायनीज.
ओके.
हो, आणि आपण स्वतःच अगरबत्ती बनवतो, म्हणजे याची क्वालिटी पण अप्रतिम आहे आणि देवाला आवडणारा आणि देवापर्यंत पोहोचणारा सुगंध आहे.
क्वालिटी.
म्हणजे याची स्पेशालिटी आहे की बाप्पांसाठी काहीतरी आपल्याकडे खासच भेटेल.
हम्म.
आपल्या बाप्पासाठी तुम्हाला काहीतरी खास हवं असेल तर नक्की आमचा बाप्पा स्टोअरला नक्की व्हिजिट करा.
अरे ही हेवी पण तेवढीच आहे अगरबत्ती.
हो, याची अडीचशे रुपये किंमत आहे.
आणि ह्याची किंमत काय? अडीचशे. म्हणजे एक आपण स्टिक लावली की बारा तास पेटेल.
हो, ते बारा तास पेटत राहते.
आणि ही किती ग्राम आहे आणि किती याच्यात कांड्या आहे?
या- याच्यामध्ये दहा स्टिक आहेत दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला.
हो, यावर्षी अं, जसं आपल्याकडे अ, अ, जे पाहुणे येतात किंवा अ, बाप्पांसाठी आपण जे वस्त्र अलंकार शिंगार करतो त्याच्यासाठी आम्ही एक डिवाइन टच स्प्रे काढलेला आहे.
अच्छा. हा.
जसं की तुम्ही अ, ते आपण आध्यात्मिक वातावरणामध्ये स्प्रे करायला किंवा बाप्पांच्या अ, वस्त्रावर किंवा जे आपण हे स्प्रे याच्यामध्ये अ, बाप्पांसाठी आणि भक्तांसाठी दोघांसाठी हे आम्ही स्प्रे बनवलाय, डिवाइन टच स्प्रे.
हम्म. हम्म. स्प्रे. ओ.
म्हणजे ते आपण मंदिरामध्ये किंवा आध्यात्मिक वातावरण निर्माण करण्यासाठी अ, आम्ही क्रिएट केलेले आहेत.
अच्छा. याच्यात बरेच हे आहे, म्हणजे हा जास्मिन आहे, कापूर आहे, ही ना.
हो हो, जास्मिन, हिना, चंदन, केसर, कमीत कमी दहा फ्लेवर्स अवेलेबल आहेत.
हा. अच्छा.
हा, एकशे ऐंशी रुपये पासून दोनशे चाळीस रुपये याची किंमत आहे.
आणि किती ग्राम आहे किंवा काय?
हंड्रेड एम एल आहे.
Hundred M L.
हो.
Okay, hundred M L मध्ये. आणि ह्याच्यातही आपल्याला बरेच ऑप्शन मिळतील.
हा, हे देशी कापूर, ओरिजिनल स्वामींचा हिना, अ, केसर, गुलाब, चंदन, बरेचसे फ्लेवर्स अवेलेबल आहेत.
हम्म. आजकाल अ, हे भरपूर आपण बघतोय, बऱ्याच जणांसाठी आहे ना हे उपयुक्त आहे आणि बरेच जण युजही करतात आहे रिफ्रेशमेंट
हो हो, हे रूम फ्रेशनर पण यूज करू शकता ऍज अ टेम्पल मध्ये आध्यात्मिक वातावरणासाठी.
साठी.
आपल्या घरामध्ये जे पण पाहुणे आले त्यांच्या अ, त्यांना welcome करण्यासाठी पण आपण यूज करू शकतो.
हो. हो.
ऍज अ गिफ्ट पण आपण प्रोव्हाइड करू शकतो.
दर हो.
त्याच्यासोबतच आम्ही अ, बाप्पांसाठी वेगवेगळे अत्तर्स पण काढलेले आहेत.
हा.
तुम्ही बघू शकता की ओरिजिनल चंदन अत्तर आहे आमच्याकडे, जय जगन्नाथ अत्तर आहे, मजमुआ, गुलाब, सॅफ्रॉन, चंपा आणि आमचा अ, खासम खास म्हणजे बाप्पा मोरया अत्तर, तोही एक नंबर क्वालिटी आहे.
हा. हम्म. हा. हे आपण पाहू शकतो, यांच्याकडे बऱ्याच म्हणजे वेगवेगळ्या क्वालिटी मध्ये आपल्याला इथे मिळून जाते. दादा, काय किंमत आहे आणि हे किती ह्याचे आहेत?
अ, हे दहा एम एल आहे, याची किंमत दोनशे चाळीस रुपये आहे.
मिले दोनशे चाळीस आहे. आणि हा तरी आम्ही एक घेतला दोनशे चाळीसचा, तर हा आम्हाला किती दिवस कसं काय महिनाभर
अ, महिनाभर अ, तुम्ही यूज करू शकता. थर्टी हो, तीस दिवसासाठी तुम्ही अ, हे अत्तर यूज करू शकता.
यूज करू.
आणि अ, या अत्तरची खासियत आहे की हे सारे अत्तर त्याचे कमीत कमी अ, बारा तास सुगंध जात नाही.
अच्छा.
आठ ते बारा तास याचा सुगंध राहतो.
सुगंध जात नाही. आता बाप्पासाठी आपण हे सगळं पाहिलं. आता तुमच्याकडे मी कंठी पण बघितली, तर मला कंठीमध्ये पण तुम्ही ऑप्शन दाखवा बऱ्याच.
हो, बघा ना आमच्याकडे हो आमच्याकडे अ, जसे तुम्ही शेले बघितले, शेल्यामध्ये पण भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हा. हा हा.
तसेच आमच्याकडे तुम्ही बाप्पांसाठी काहीतरी खास चिक मोत्याची माळ आहे, डायमंडची कंठी आहे, खड्यांची कंठी आहे, कापसाची कंठी आहे, मोत्यांची कंठी आहे.
हा. अच्छा. बरोबर.
अ, त्याच्याच सोबत तुम्ही बघू शकता ट्रेडिशनल पेशवाई पॅटर्न मध्ये पण आहे.
हम्म. हम्म. दादा, आणि मला आहे ना एकंदरीत अशी किंमत सांगा कमीत कमी.
कमीत किंमत अ, दीडशे रुपये पासून अ, सहाशे, आठशे, तीनशे, म्हणजे जशी साईज, जशी क्वालिटी, जसं त्याचं मटेरियल आहे तसे त्याची प्राइस आहे.
हा. त्याप्रमाणे. आणि हे सगळे डायमंड मध्ये आहेत ते त्याची तरी साडेचार.
अ, साडेचारशे रुपये आहे, सहाशे पन्नास रुपये आहे. म्हणजे या कंठीची स्पेशालिटी असं की तुम्ही अ, बाप्पाला घातल्यानंतर अ, अ, जसं बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर तुम्ही आपल्या घरी आपल्या फोटो फ्रेमला किंवा आपला रियुजेबल आहे.
हा. म्हणजे यूज करू शकतो, रियुजेबल आहे. आणि ह्या कंट्या आहेत त्या मोत्यांमध्ये?
या कंठ्या एकशे वीस रुपये पासून स्टार्टिंग आहे.
हा.
एकशे वीस, दीडशे, अडीचशे, साडेतीनशे, चारशे, वेगवेगळ्या प्राइस वरती वेगवेगळे प्राइस आहेत.
हा. Okay okay.
As per size, as per price.
दादा, हा. Okay. आता इथे मी पाहते हे असे बाप्पा मोरया असे रुमाल्स ही आहे.
हो, अ, बाप्पांसाठी शेले अवेलेबल आहेत.
बस सेल असे.
हे हा आपल्या घरी कोण यजमान येतात किंवा अ, जे दर्शन करायला येतात त्यांच्या वेलकमसाठी त्यांना प्रसाद म्हणून आपण एक अ, भेट देतो.
हा. हम्म हम्म.
तर हे पण आहेत तुमच्याकडे.
हो, हे पण आहेत आमच्याकडे. तुम्ही बघू शकता आपल्याकडे भरपूरसे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हे
त्याच्यासोबत आपल्याकडे अ, बाप्पांच्या टेबलवर टाकायला शॉल्स आहेत, अ, बाप्पांसाठी रुमाल्स आहेत, शेले, दुपट्टे आहेत.
हा दुपट्टे.
आम- अ, आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अत्तर, कृष्णासाठी दागिने, अ, हो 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 आमच्याकडे वेगवेगळे परफ्युम्स पण आहेत, अ, जे अ, आम्ही रिक्रिएट केलेले परफ्युम्स पण आमचे डिवाइन फ्रेग्रन्सचे आहेत सगळे परफ्यूम आपल्या पर्सनल यूजसाठी.
म्हणजे पूजेचं ऑल ओव्हर सामग्री तुमच्याकडे मिळून जाईल. ओके.
अ,
म्हणजे तुम्ही हेही पर्सनल यूजचे परफ्यूम ठेवतात.
हो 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 म्हणजे देवाला यूज करू शकता आणि पर्सनल यूज पण करू शकता.
ओके. ओके.
अल्कोहोल फ्री है. हा, आणि हे सगळे विदाऊट अल्कोहोल वाले आहेत.
हा.
आमचे प्रत्येक प्रोडक्ट आम्ही ट्रेडिशनल पद्धतीने बनवलेले असतात.
हा.
अ, त्याच्यासोबत तुम्ही बघू शकता आमच्याकडे हँडक्राफ्टेड जरदोशीचे मुकुट पण अवेलेबल आहेत.
हो, छान आहेत खूप. आणि ह्याची काय किंमत दादा?
अ, आमच्याकडे हे अ, हजार रुपये पासून स्टार्टिंग आहे, ते कमीत कमी तीन साडेतीन हजार रुपये पर्यंतचे आहेत.
ओके. पर्यंत.
अ, विठ्ठल रुक्माईचे कपडे, अ, राधेकृष्णचे कपडे, देवीचे कपडे ते पण आमच्याकडे अवेलेबल आहेत. अ, कृष्णाचे ड्रेसेस अवेलेबल आहेत. अ, दुर्गा, लक्ष्मी, चामुंडा, अ, देवीचे सगळे अ, वस्त्र अवेलेबल आहेत.
वस्त्र.
त्याच्यासोबत हो
बरंच काही आहे दादा शॉपमध्ये आपल्या, प्रत्यक्षात आले तर मिळून जाते.
हो आमच्याकडे तुम्ही अगरबत्तीचं पण कलेक्शन बघू शकता. अ, आयुर्वेदिक अगरबत्ती, अ, वैष्णोदेवी, विघ्नहर्ता, वेगवेगळ्या अगरबत्ती पण आमच्याकडे अवेलेबल्स आहेत.
हा.
आणि आमच्याकडे स्पेशालिटी म्हणजे मेन जसं मार्गशीर्षमध्ये अ, देवीचे मुखोटे आणि लोक म्हणजे डेकोरेशनसाठी पण अ, मुखोटे अ, सोबत अ, बाप्पांच्या पाठी डेकोरेशनसाठी पण अ, मुखोटे अ, ची अवेलेबिलिटी आहेत आमच्याकडे.
हम्म. मुकुट. हा. हा.
कोल्हापूर, तुळजापूर, एकविरा तुम्ही बघू शकता. मोठमोठे साईज पण आमच्या डेकोरेशनसाठी, बाप्पांच्या डेकोरेशनसाठी अवेलेबल आहेत किंवा पर्सनल यूजसाठी आहेत. प्रत्येक सणांसाठी काहीतरी खास आमच्या शॉपमध्ये मिळेल. नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे नऊ कलर ड्रेसेस अवेलेबल भेटतील.
नऊ दिवसात.
आता स्टोरला तुम्ही अ, नक्की व्हिजिट करा. अजंठा बाप्पा मोरया स्टोर, तिसरी गली, कबूतरखाना जवळ आणि एकदम स्टेशन पासून जवळ आहे. अ, माझा मोबाईल नंबर पण ताई अ, त्यांच्या डिस्क्रिप्शन मध्ये देतील. तुम्ही मेसेज करा, आम्ही नक्की रिप्लाय करू. अ, रशच्यामुळे आम्ही कॉलला रिप्लाय देऊ शकत नाही, पण नक्की आम्ही तुम्हाला मेसेजवरती रिप्लाय करू किंवा आमच्या टीम मेंबर तुम्हाला कॉर्डिनेट करेल. पण आमच्या शॉपला व्हिजिट करून तुमच्या आम्ही कलेक्शन तुमच्या देवा देवघरासाठी आणि बाप्पांसाठी काहीतरी खास हवा असेल तर नक्की व्हिजिट आमच्या स्टोअरला करा.
देवघरात. आणि नक्कीच तुम्ही या व्हिडिओमध्ये खास आपले माघी गणेश गणपती येतात आहे, त्यासाठी पूजेची सामग्री, तसे बाप्पाच्या मूर्तीला इथे घातलेला शेला, छान असे मुकुट, फेटे आणि ह्यांच्याकडे बरीच सामग्री आहे पूजेची. तर तसे जर तुम्हाला नक्कीच तुमच्या बाप्पासाठी पाहिजे नसेल तर या शॉपला नक्की भेट द्या. बाप्पा मोरया हे शॉप अगदी आहे दादर वेस्टला उतरल्यावर कबूतरखाना, कबूतरखान्याच्या जवळच असलेलं कीर्ती मार्केट, तिथे तुम्ही आल्यावर सेकंड शॉप जे आहे बाप्पा मोरया आहे, तिथे तुम्ही कोणालाही विचारलं तुम्ही इथे येऊन तुमच्या आवडीप्रमाणे सर्व बाप्पांना जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.